पुढे पुढे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी साहेब, मी प्रशासनाला एक विनंती करतो, गेल्या 3-4 दिवसापासून, म्हणजे 3 महिन्यापासून, 1-1.5 महिन्यापासून या ठिकाणी बिबट्या साहेब,
अरे जितना फाड़ेंगे तब समझेंगे तेरे को. उरकून घ्या बरं आता. चला, 20 मिनिटं झालेत. लाईन पाहा तिकडे, तलवाडा गेली.
साहेब, आम्ही अर्ध्या घंट्यात लगेच माझा हवाला केलो.
20 मिनिटं झाले.
खऱ्या अर्थानं 1-1.5 महिन्यापासून या ठिकाणी बिबट्याने जो हल्ला केलेला आहे, खऱ्या अर्थाने आता कोणत्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला 25 लाख दिले.
सर, फोटो घ्या बरं का. जर फोटो चांगली घ्या. फोटो पाहिजे. हा, फोटो पाहिजे आम्हाला.
साहेब, आम्ही ज्या आई नाही, जे मूल ज्यावेळेस पोटात राहतं ती कळा त्या आईलाच माहिती.
माझा कॅमेरा आहे ना, ब्लर झालेला आहे.
तुमच्या 25 लाखाने या ठिकाणी काही होणार नाही. खऱ्या अर्थाने जे फॉरेस्ट तलवाड्याला आहे ते एकही दिवस फॉरेस्टमध्ये राहत नाही. दुसरी गोष्ट, बिबट्या जंगलामधून गावाकडे काय निघतोय याचं मूळ कारण मॅडम माहितीच्या अधिकारामध्ये माझ्याकडे आहे. तलवाडा या ठिकाणी जवळजवळ 25,000 झाडं या ठिकाणी लावलेलं आहे, परंतु आजच्या स्थितीमध्ये एकही झाड जिवंत नाही आहे. याचं कारण फक्त कागदपत्री झाडं या ठिकाणी लावलं जातं आणि पैसे खायचं काम या ठिकाणी फॉरेस्ट करतं, एकमेव कारण या ठिकाणी. म्हणून बिबट्या मानवी या ठिकाणी येऊ लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आमची जी मागणी आहे मॅडम, निश्चितपणे तुम्ही काही करू शकत नाही, फक्त आमचे तळमळ आमची एवढी, तुम्ही ही मागणी तुमच्या जिल्हा तुमचे जे वरिष्ठ असेल त्यांच्याकडे पाठवा, आमची एवढीच मागणी. म्हणून एवढं जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. तुम्ही येण्यापूर्वी एक घंट्यापूर्वी या ठिकाणी बिबटे दिसला आणि तुमच्या फॉरेस्टचे काही अधिकारी होतो, एकाच माणसाला 2-2 हजार, 2-2 हजार माणसाला कसं काय बिबट्या दिसत? कारण की या ठिकाणी बिबटे इतके झालेले आहे. आमचा मूळ विषय आतापर्यंत 1.5 महिन्यामधून फॉरेस्ट डिपार्टमेंटने कारवाई काय केली हा सगळ्यात मेन विषय या ठिकाणी आहे. ते जे बिबटे बसू येऊ राहिले, फॉरेस्ट डिपार्टमेंटला शेतकऱ्याला येऊन सांगितलं का? या त्या दिवशी गाडी आली, गाडीमध्ये काय सांगितलं गेलं माहिती का आनंद सर? तुम्ही रात्री बॅटरी घ्या, मोबाईल लावा. अच्छा, अरे दिवसा खाऊ दिवसा मॅडम, रात्री नाही, दिवसासाठी तुम्ही काय उपाययोजना या ठिकाणी राबवलं खऱ्या अर्थाने सांगण्याची गरज आहे. आम्ही हे तळमळ करतोय आंदोलनामध्ये, इतके लोक कधीच राहत नाही मॅडम, कधीच राहत नाही. गेल्या 7-8 वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय साहेब, इतके लोक कधीच राहत नाही.
काल संध्याकाळी इकडं रोड क्रॉस करीत बरं सर, रोड क्रॉस करीत होत, तीन पिल्ल
परंतु आता ज्याच्या त्याला आहे हे वाटायला लागलं आपला जीव जातो का काय, त्या कारणामुळे या ठिकाणी
का आता त्याला काय करणार आहे
पण ते माणसं बाया घाबरतात मळ्यात.
हे लोक कालचा विषय मॅडम, तलवाडे
हा,
पण आता त्याला काय करणार आहे?
या ठिकाणी फॉरेस्ट आहे तुमचं, कारण की तुमची हद्द आहे.
नाही तर ये नाही सांगायला पाहिजे मग तुम्ही काहीतरी दारा बिरा गाव.
काय धरल्यावर
आमचा एक समाजाचा माणूस आहे,
खाल्ल्यावर
खाल्ले तर पाहू चल, खायला
त्याला या ठिकाणी
हा परत मग आंदोलन करायचं.
लागल्यावर पाहू का हो.
शासनाने शेती दिलेली आहे,
ते धरायला काय बकरीचं पिल्लू आहे काय?
शासनाने त्याला शेती दिलेली आहे.
धरलं टाकलं गोणीत.
ते यांच्याकडे आहे ना हो
त्याच्या दोन
अहो त्या दिवशी
नियोजन, पिंजरे बिंजरे.
म्हणजे 50 एक फूट तुमच्या जमिनीमधून त्या शेतकऱ्याला पाईपलाईन दिली.
रान मांजर धरून आणलं होतं ठाण्यात, त्यांनी दोन माणसाला इथून चांगलं असं खाल्लं होतं.
तुमचे अधिकारी त्या ठिकाणी येऊन म्हणतात तुझ्यावर केस करीन. निश्चितपणा तुमच्या म्हणजे मनुष्यबळ कमी आहे, मग तुमचं मनुष्यबळ शेतकऱ्यावर गुन्हा करायला बरोबर तुमचं मनुष्यबळ आहे. एखादी लाकडाची गाडी धरायला बरोबर तुमच्याकडे माणसं मनुष्यबळ आहे. जे जे दोन नंबरचे धंद्याला हप्ते खायला तुमच्याकडे मनुष्यबळ आहे, परंतु आमच्यासारखे जे जीवन चाललंय त्या ठिकाणी तुमच्या मनुष्यबळ आहे. खऱ्या अर्थानं तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट या ठिकाणी मी धिक्कार करतो. खऱ्या अर्थानं तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या या ठिकाणी धिक्कार करतो. तर आमचा जीव चालला आणि आम्ही जर हरणार सलमान खान सारख्या जेलमध्ये चढवलो आणि तुमच्या वन्य प्राणी आम्हाला खाऊ राहिला आणि आम्ही तुम्हाला जर काही बोललो तर आमच्या पुरा केस. म्हणजे हा तुझा भाव का? म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याला आम्ही एखादा शब्द बोलला तर आमच्यावर गुन्हा, आणि शासकीय कर्मचाऱ्याचे जे जनावर आहे ते जर आमच्याला खाऊ राहिले मग तुम्ही आम्हाला 50 म्हणजे 25 लाख रुपये देऊन तुम्ही आमच्या आसपास काम या ठिकाणी करू राहिले. ज्या तलवाड्याला या ठिकाणी 4-6 वर्षाचं ते बाळाला बिबट्याने धरलं होतं, त्याला काय 1 लाखाची सुद्धा तुटपुंजी मदत दिली. आमचं म्हणणं असं आहे त्याला भरघोस मदत तुम्ही केली पाहिजे. तुम्ही फक्त दवाखान्याचाच खर्च केला तर त्या माणसाला 100-200 मेंढ्या आहेत, त्या माणसाच्या तो माणूस तिकडे असताना इकडे 5-25 मेंढ्या त्याच्या खाल्ल्या गेला, काही चोरीला गेला, ती भरपाई कोण करणार? हॉस्पिटलमध्ये खर्च, जेवणाचा खर्च लागला, तो खर्च कोण देईल? प्रामुख्याने ही आमची या ठिकाणी मागणी आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु या ठिकाणी साहेब आम्ही प्रशासनाला कायम सहकार्य करतो. ट्रॉफिक जमली हे आम्हाला देखील जमतं, परंतु आमची भावना, हो साहेब, आमची भावना तुम्ही म्हणजे वैयक्तिक तुम्हाला बोलण्याचा आमचा अधिकार नाही.
झालं आता 25 मिनिटं झाले, आता उरकून घ्या. 5 मिनिटात
तुम्ही आमच्या बहिणीसारखे आहे साहेब, तुम्ही आमच्या भावासारखे आहे आणि तुम्ही सगळेच आपण एका घरातले, परंतु आमची भावना निश्चितपणा तुम्ही वरच्या डिपार्टमेंटला कळवा. आज तर फक्त या ठिकाणी रस्ता रोको होतो, पुढल्या काळामध्ये हे झालं नाही तर साहेब निश्चितपणानं आम्ही संविधानाने मानणारे माणसं, परंतु नाही विलाजानं जर अशी काही घटना झाली तर निश्चितपणानं फॉरेस्ट अधिकाऱ्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले पाहिजे. याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत. नितीन, तुम्ही बोला 2 मिनिटं.
नाही, दादा पाटील बोला. दादा पाटील तुम्ही मेन आहे, बोला आणि ते निवेदन द्या.
उरकून घ्या बरं, आता उरकून घ्या.
चला.